बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामधील राठोड शामराव भाऊराव, राहणार वसंतनगर पाचेगाव येथील रहिवासी असलेल्या या शेतकऱ्यांच्या शेतात आग लागून 150 ते 200 झाड जळून खाक झाले आहेत. संबंधित आग डीपीच्या शॉर्ट सर्किटने झाल्याने संबंधित शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे.
पाचेगाव येथील प्रगतशील शेतकरी शामराव राठोड यांच्या शेतीचं अतोनात असं नुकसान झालेलं दिसून येत आहे. अतिशय त्यांनी स्वतःच्या लेकराप्रमाणे झाडं जगवली, उन्हातान्हामधून पाणी आणून झाडं पोसली आणि 2 ते 3 वर्षाची झाडं झाली, परंतु विद्युत विभागाच्या निष्काळजीपणामुळं यांच्या शेतातील जवळपास 150 ते 200 झाडं खाक झाली. उन्हाच्या तडाख्यामध्ये पालवी फुटलेली असताना देखील त्या झाडाची राख रांगोळी झाली. तर आपण हा प्रकार कशा प्रकारे झाला, तर आपण त्या शेतकऱ्याकडे जाऊया. तर आपलं पूर्ण नाव?
श्री शामराव भाऊराव राठोड.
आपले हे जळालेले झाडं आहेत ते कोणत्या कोणत्या प्रकारचे झाडं आहेत?
हे नारळ आहेत, आंबे आहेत.
आणि हे किती दिवसापासून आपण जगवले आहेत?
हे जवळपास 3 वर्ष झाले लावले होते. उन्हाळ्यामध्ये विहिरीला पाणी नसतानाही टँकरने पाणी आणून हे झाडं पोसलेली आहेत. परंतु हे विद्युत विभागामुळे किंवा एखाद्या न देखवणाऱ्या माणसाकडून हे कृत्य झालं असेल अशी शंका वाटते.
शासनाच्या निष्काळजीपणामुळे आणि एखाद्या खोडकर ग्रामस्थांनी ही कृत्य केलेली असावी अशी या शेतकऱ्याने या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. तरी शासनाच्या यंत्रणेने तात्काळ लवकरात लवकर पाठपुरावा करून पंचनामा करून या शेतकऱ्याला न्याय द्यावा. याबाबत आपण या शेतातील काही विमा वगैरे या पिकाचा काढलेला आहे का?
पीक विमा वगैरे काढलेला आहे, परंतु झाडाचा पीक विमा वगैरे काढलेला नाही. आणि फळबागासारखेच मी या झाडांना पोसलेलं आहे. जवळपास 100-150 आंब्याचे झाडं, 100-150 नारळाचे झाडं, ही अशी झाडे जळून खाक झालेली आहेत.
तरी गेवराई तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब व या विभागाचे मंडळ अधिकारी यांनी या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी तात्काळ या शेताचा पंचनामा करून या शेतकऱ्याला शासनाकडून मिळणाऱ्या योजनेचा लाभ मिळवून द्यावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने कळकळी.